आता देवघरात जाते मी.
दिसतच नाही.
तुझा व्हिडिओ करता की या?
तुका घेऊ? थांब जरा. भांडी पॅक करून ठेवली मी सर्व, जायचंय म्हणून, मुंबईत जाऊचं असं म्हणून बंद करून ठेवले. गो सीमा. सीमा, घावणे चुलीवरचे, भिड्यातले घावणे.
काय बाय बोलणार, सगळी खाली झाली ना.
आता कंटाळा येतो ना.
कंटाळा येतो होय तर.
पण तुमची कामं असत ना.
कामं ते आमची आता काय एवढी कामं नाही झालीत ना आता.
हा.
पण आता कशी आहे, 4 दिवस आमका कसं तरी वाटतं ना, कारण आता कशी सगळीच जण होती ना.
हा, उघडा वाटत.
उघडा वाटत.
काय म्हणत असेल मनात, जाऊ दे एकदाची, बरं झालं सगळे एकदाची.
नाही गे बाय.
होय की नाही ग रेखा? जावा एकदाची.
नाही हो.
बघ, मनापासून हसली.
नाही गे बाय. माका हसूक आवडता ना, म्हणून मी हसते.
आता आता काय कोणाचा कार्यक्रम नाही होत आता ना काय.
आता काय ना, आता झिलांची लग्न आहेच करा बाय.
काय म्हणतात?
मग.
मग तुम्ही मुंबईत कधी येताल? हैसर केला तर आम्ही झिलांची लग्न.
झिलांची लग्न खळा एवढा मस्त.
हे बाय, सगळे मुंबईत असत बाकीची. ती लोक शिव्या घालतील माका, भारी पडत त्यांची तिकीट काढूची. होय की नाही ग?
पण गावात लग्न केलेलं जरा बरा वाटतं.
बरं वाटता, पण आमची माणसं असत थंय.
हो.
सगळी.
आणि आम्ही तुमची माणसं नाही हा, मग.
तुम्ही पण असा. तुमका तर घेऊन जातो, बाकीच्या अगं भरपूर गोतावळा असत थंय.
गोतावळा.
काय करे का, बोल काहीतरी.
हो रेखा वहिनी, आता बोला बाय.
ती म्हणते हैसरच लग्न करा पोरांची, झिलांची. तर मी म्हटलं अगं तिकडे मुंबईत गोतावळा जास्त असता, होय की नाही? परवडत.
हो, एवढा सुंदर खळा बांधलेले मस्त.
होय ग.
मग.
पण तिथून खर्च नाही होत लो.
खर्च होतो.
सगळ्यांका घेऊन येऊचा म्हणजे भारी पडत.
भारी पडत होय तर.
10 माणसं.
आता जरा म्हणजे खळ्या बिळ्या असा करतात ना, आता जरा बरा वाटतं.
तुमच्या झिलांची असतीत ना, हा, तेव्हा हॉलमध्ये करू नका.
हो, आमच्या माझ्या झिलाचं लग्न होईपर्यंत मी माझ्या हातात काठी घेत.
घराकडेच करा. आणि आम्ही काय करतो?
आमचा अजून यश किती लहान असा.
होय ग, तो पण आहे ना, या पोरी आहेत ना.
आता शुभमच्या लग्नात.
शुभमचं पण लग्न भरपूर उशीर आहे. दोघींचे लग्न होत नको.
हो हो. पण तांदूळ आता जरा परतून टाकतोय.
पण ते काय माझे घातले.
पाणी एकदा आणलंय.
काय करणार?
काय करणार? माझी सर्दी किती दिवस झाले.
तू नाऊक नाही म्हशी आज नाऊक घालूक होय होता.
हो, लक्षातच दिला नाही हो.
मारत नाही ना?
नाही नाही, गुन्ही होत होता आमचे.
होय ग होय.
असा आंबवा नसला ना काय थांबत.
हा.
काय ह्या नाही वया.
मग तू आंबवण नाही घातलंस?
नाही घातला, झाला का?
काय खाऊन झाला? मग तू आता सांगतस माका.
त्यात पाणी ओतलं ना असं.
पाणी पिऊ? P bye, P P bye.
लोडलं.
बाई गो बाई.
बांधलेली आहे.
असे बघता माझ्याकडे. हं? हं? अगो बाई.
फोटो काढतो.
फोटो काढतोय तुझो. नको नको म्हणता.
काय नाही करत.
ये. शुभमचं पण काढतोय बघ तरी. मस्त फोटो काढता बघ. हसा हसा.
बस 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 बाबा बस. तेवढं हा, बस झालं, बस झालं, बस झालं.
Shubham photographer, Shubham photographer.
तू 2-4 दिवसांनी जाणार की काय?
नाही, आज जाते.
आजच जाते?
आज जाते.
गाडी तिची तिकीट कधीची रात्रीची?
आता काय करू रवान? रात्री 9:30ची.
9:30ची आहे?
कोकण कन्या.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
मग आलं ना तुझं पण.
हो. अरे बापरे.
गायज अभी हम, सॉरी.
काय?
आता मी फोटो काढता इकडे.
हा.
फोटो वगैरे काढला, घराचा फोटो काढला.
अगं, ही काय
हा.
इकडे.
हा, सगळ्यांचे फोटो काढतोय.
ही कधी जात आहे?
ती ती आता निघाली.
निघाली पण?
थंबनेलसाठी देऊ काय?
अरे.
हा हा, थांब, हा.
हो हो. असे फोटो.
चालू आहे हा, चालू आहे. ए यश, इकडे.
आणि तू काय जाता काय रे?
मी बघू सोमवारी. हे बघा.
तिकीट नाही मिळाली. मारूची नाही ना?
नाही, तिकडे नाही मारत नाही.
बघता कशी काय ये, नको येऊ.
ही लोक गेली तर तू आता एकटी राहते. मग म्हटलं संध्याकाळी हिला म्हणेल चला फिरायला जाऊया.
मग फिरून येऊया असं म्हणणार असता. नाही, मी जाते आता.
तेच म्हणते, तू जाते आहेस ना, मग काय. हे वासरू बघ छोट.
मस्त आहे ना वासरू. ते करते. सगळेच गेले आता.
होय ना, ही गेली.
मी आणि आता नंतर रेखा पण जाते.
तुमची गेली. आता तुम्ही रे.
मस्त वाटतं ना.
होय होय.
आंबो पण मोरलो.
हो, यंदा आंबा नाही होतो.
नाही होतो.
यंदा चांगलं मग.
काय हे बघ, हे बघ, गोळा होता. कुळीत भरडते सीमा. भाजून झाले कुळीत. का होय, का होया कुठो निकाळता सारखं. अरे कोंबड्यो खुटो आता ह्यो निघतलो नाही हा? निघाचो नाही.
कुळीत भरड भाजून झाले.
भरडते बा.
हे पहिले कुळीत भाजलं, कुळीत हे बघ, कुळीत कुळीत ते भाजलं. आता ते भरडतलो, नंतर हासडतलो आणि मग त्याची घरघंटीवर जाऊन पिठी करतो, है ना?
हो.
आणि मी गरम गरम पिठी बनवून खातलो.
त्या आमची आठवण काढा.
हा, त्यावेळी तुमची आठवण काढतलो व्हिडिओ बघून बघून. घरची पिठी ती घरची पिठी.
घरची पिठी हो.
मग
घरची बाजारची ती बाजारची, घरातली ती.
हो.
पोळी म्हणा.
तू बोल ओवी. ओवी म्हणाक सांगता माका, एक तर मी करतय घाम गाळून सगळं, तो पण खुटो हल्लो. येता काय गो? बरोबर येता येता हल्लो.
येता येता.
हा चालेल.
म्हणजे कोणाचे
कुळीत हसडतात.
आई गं.
आता हे भर, हे भर तिच्या, हे माझी पिशवी आहे, ती तिच्या पिशवीत भर.
सेम आहे, चेक कर. 144 झालं.
कणकवली, आमची कणकवली सुस्वागत.